नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण राजगिरा पिठाचे थालीपीठ पाहूया. इथे आपण दोन ते अडीच वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ किंवा शेंदे मीठ तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर दोन चमचे मिरचीचा ठेचा घातला आहे, मिरची आणि जिरं वाटून घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दाण्याचं कूट घालायचं आहे. अर्धी वाटी म्हणजे साधारण चार ते पाच चमचे आपण यामध्ये दाण्याचं कूट घालून घेऊया. आता इथे मी एक मोठा उकडलेला बटाटा खिसून घेते आहे. बटाटा तुम्ही उकडलेला घेऊ शकता किंवा कच्चाही बटाटा चालणार आहे. त्यामध्ये चार ते पाच चमचे दही मिक्स करायचे आहे आपल्याला. आता हे सर्व जिन्नस एकत्र कालवून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. एक खिसलेली काकडी, त्यामध्ये दोन चमचे दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ आणि साखर घालून घ्यायची आहे. एक चमचा मिरचीचा ठेचा, त्याचबरोबर दही दोन ते तीन चमचे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपली काकडीची कोशिंबीर तयार आहे. मिरच्या साधारण दोन होत्या आणि अर्धा चमचा जिरं होतं. हे छानपैकी आपलं तयार झालेलं आहे. काकडीची कोशिंबीर किंवा काकडीचा रायता उपवासाला चालणारा. इथे आपण एक रुमाल घेतलेला आहे. रुमाल ओला करून पोळपाटावर ठेवायचा आहे आणि आपल्याला थालीपीठ किती मोठं करायचं आहे त्यानुसार पीठ घेऊन ओल्या हाताने थापून घ्यायचं आहे रुमालावर. जसं व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टही तव्यावर थापून घेऊ शकता. आणि ह्याप्रमाणे केलं तर व्यवस्थित पातळ होतं. तवा छान गरम झाला आहे. याला थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावून घेतलेलं आहे. रुमाल ओला असल्यामुळे थालीपीठ अलगद तव्यावर घालता येतं आपल्याला. आता झाकण ठेवून वाफवून घ्यायचे आपल्याला थालीपीठ छान. दोन्ही बाजूनी छान खरपूस करायचं आहे. आता आपण झाकण काढूया आणि बाजू टर्न करून घेऊया. तुम्ही पाहू शकता किती छान लालसर रंग आला आहे. पुन्हा थोडंसं तेल आपण घालून दुसरी बाजूही त्याची लालसर छान करून घ्यायची आहे आपल्याला. अगदी हे थालीपीठ झटपट होतात आणि चवीला खूप छान लागतात. श्रावण महिन्यात उपवासाला आपल्याकडे भगर चालत नाही, त्यामुळे तुम्ही हे थालीपीठ करू शकता. अशाच प्रकारे बाकीचे थालीपीठ बनवून घेऊया. इथे आपले उपवासाचे थालीपीठ आणि काकडीचा रायता तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा आणि नेहमीप्रमाणे आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.